नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
माझ्यासमोर आता बसलेले आहेत पलूसमधील एक ज्येष्ठ नागरिक, जवळजवळ ज्यांचं वय नव्वद एकोणनव्वद आहे, असे कवी स्नेहसुधा तथा अ, सुधाकर कुलकर्णी दादा. दादा, तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी आलेलो आहे.
या ना, बरं झालं, समाधान वाटलं मला सर.
हां, तर आता मला एक सांगा की तुमचा जन्म एकोणीसशे सदतीस सालचा, त्यानंतर जवळजवळ पाच वर्षानंतर बेचाळीसची क्रांती सुरू झाली आहे की नाही?
होय, बरोबर आहे,
बेचाळीसचा स्वातंत्र्य लढा तो खूप तीव्र होता. त्यावेळेला तुम्हाला पाच वर्षाचा असताना काय कळत होतं?
बरोबर आहे. माझ्या आईचा आवाज चांगला होता, गाणी वगैरे सुंदर म्हणायची ते. तेव्हा प्रभात फेरीत तिला बोलवायचे, ती पुढं असायची, मी बोट धरून तिच्यावर आईबरोबर असायचा. त्यावेळेला काँग्रेसची प्रचाराची गाणी सगळी चालू असायची, गरिबांच्याबद्दल गाणी चालू असायची, इंग्रजांना हाकलवण्याबद्दल गाणी चालू असायचे. असे गाण्याचा संग्रह माझ्यापाशी त्यावेळेचा प्रभात फेरी जे आहे ते सांगितले होते, ते गाणे माझ्याकडे आहेत.
ते प्रभात फेरी आठवते तुम्हाला? म्हणजे त्या हां
आठवते की पलूसपासून दोन पलूस चावडीपासून जुन्या दोन देवळापर्यंत आहे आणि तिथनं परत फिरायचं पुन्हा.
हां मग काय घोषणा द्यायची, काय चालू असायचं प्रभात फेरीत, काय असायचं?
प्रभात फेरीमध्ये शेवटी आता ते आगरकरांनी काय केलं, टिळकांनी काय केलं, आपण इंग्रजांना का बाहेर काढायचं, या लेक्चर असायचं तोंडवा देवळापुढं सगळे बसून, आणि ते संपले की पुन्हा आपापल्या घराला जायचं.
बर बर बर. ती प्रभात फेरी कधी निघायची?
हे सकाळी सात असायची प्रभात फेरी.
दररोज?
दररोज असं नाही, रविवारी सुट्टी शाळेला माणसांना कामगारांना वाढायच्या, सगळे प्रभात फेरी सामील व्हावेत म्हणून रविवारी प्रभात फेरी घ्यायची.
बर बर. मग तुम्ही त्यात सहभागी व्हायचा?
मग तेव्हा मी मला बोटाला धरून आई घेऊन जायचे.
हां.
आईचा आवाज चांगला, तिला सगळे गाणी म्हणायला लावायचे.
कुठलं एखादं गाणं?
माझाच हिंद देश नाही दुजा कुणाचा, माझाच हिंद देश, हिंदी असेल त्याचा आदेश कोणाचा, हिंदी असेल त्याचा, माझाच हिंद देश, माझाच हिंद देश.
बर बर बर. मग हे सगळं तुम्ही ऐकत होता, तुमचं आजही ते लक्षात आहे?
ऐक,
बर. बेचाळीसला मोर्चा निघाला होता तासगावच्या कचेरीवर.
एकोणीसशे होय मोर्चा निघाला त्यावेळा आम्ही शाळेतनं पोरं भरून रस्त्यावर उभा राहिलो. त्या रस्त्यांसमोर तासगाव रस्त्यानं माणसं सगळी, एक दोन तास माणसं संपत होते.
हां हां
दोन हजार कामगार कर कर्ज कंपनीचे होते एकोणीसशे बेचाळीसच्या मोर्चाला जायला.
हां.
कृष्णराव कराडे मोर्चाने मुख्यमंत्री मुख्य त्यांनी काम केलं, कृष्णराव कराडे यांनी.
हो.
आणि त्यांनी समज मोर्चाचं आपल्या हातात यंत्रणा सूत्रणा घेतले आणि लोकांना सांगितलं, कोणालाही कोणी बाचाबाची करू नका, भांडणं करू नका, तक्रार करू नका, मारामारी करू नका, शांतपणानं मोर्चा पार पडला पाहिजे आहे, असं त्यांचं भाषण असायचं कृष्णराव कराड्यांचं.
बर. हो.
काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते पलूसमध्ये.
कृष्णराव कुराडे.
मग हा मोर्चा पलूसपासून तासगावपर्यंत चालत गेला?
सगळी चालत. वेरळीत भाकरी खाल्ल्या लोकांनी, वेरळीत भाकरी खाल्ल्या, तिथनं भाकरी नेऊन बांधलेल्या आणि पुन्हा परत फिरले मोर्चाने तिथनं तासगावमधनं.
हां. बर. नाही नाही, तासगावला गेल्यानंतर काय झालं?
तिथंच मी काय तासगावला गेलो नव्हतो, तेव्हा मला काय माहीत नाही, मला कोणी सोडलं नाही, लहान आहे येऊ नको म्हणून, मला काय बाहेर कोणी सोडलं नाही.
बर.
आम्ही शाळेतनं बाहेर येऊन रस्त्याकडे उभं राहून निघाली माणसं, मोर्चा त्यांच्या घोषणा हेच ऐकत होतो.
बर बर. तिथं ते युनियन जॅक खाली घेऊन तिरंगावर चढवला आहे की नाही?
हा तिरंगा वर चढला तासगावला.
बर बर बर.
आणि ते चढवला म्हणजे कुठं मामदार कचेरीवर चढवला, मामदार असताना चढवला.
त्यांना गांधी टोपी घातली मामलेदारला.
हां, यासाठी त्याने पोलिसांना सांगून पाच सहा लोकं अडकवली तुरुंगात आत, बाकी सगळे ते त्यांच्या दरवाज्यापर्यंत गेले मोडून काढायसाठी म्हणून.
हां. बर.
ते लोकांना पुन्हा पोलिसांनी हटवलं पाठीमागं, लोकं हटले पाठीमागं.
हां. बर बर बर. मग ह्या सगळ्या आठवणी तुम्हाला सगळ्या आजही आठवतंय थोडं थोडं?
तो आठवत आहे मला. काय सर, मला थोडं कळत होतं ना त्यावेळेला, अगदी नाही असं नाही.
बर. मग तिथून एक पाच वर्षानंतर स्वातंत्र्य मिळालं परत.
देवाचं होय.
हां.
बेचाळीस साली मला चांगलं संपूर्ण कळत होतं बघा.
बर.
बेचाळीस
मग तिथून पाच वर्षानंतर हां, मग तिथून त्या पाच वर्षात काय काय झालं?
बेचाळीस ते सत्तेचाळीस पाच वर्ष. त्या पाच वर्षामध्ये मला वाडला शाळेत घातलं, कुरुसवाडीला. इथली शाळा सोडून मी नापास झालो चौथीला, म्हणताना इथली शाळा सोडून मला वाडीत घातला. ती शाळा इतकी सुंदर शाळा, ती शाळा होती म्हणून मी जगलो, आज बोलतोय वाचतोय तुमच्यापुढं. हे जे शाळेचे सगळं गुण आहेत माझ्या लक्षात ठेवा, हे सगळे उपकार माझ्या शिक्षकांचे आहेत.
हो हो, वाडीला गेला तुम्ही शाळेला पाचवीला, पण चौथीपर्यंत पहिली ते चौथी प्रवास कसा झाला मराठी शाळेत?
होय. पलूस पलूस शाळेत झाला.
कसा झाला तो?
एक लक्षात घ्या, धोंडोबा देवळापाशी मारुती देऊळ आहे, त्या देवळात आमची शाळा भरायची आहे. पत्रा होता सगळा त्यावरती, मोठं होतं, जवळ शंभर पोरं बसतील एवढं मोठं होतं. आम्ही ती शनिवारी शाळा सारवायचं आणि स्वराला मारायला छड्या आणून द्यायच्या, पोरासनी मारायला लिंबा झाडावर चढून काढून.
हां हां.
त्या ठिकाणी शिक्षक होते, ते शिक्षक स्वा फक्त एकच मनुष्य सहा भाषा शिकवणार, इंग्लिश, मराठी, हिंदी, त्याशिवाय आठ पाचवी सहावी सातवी हे तीन वर्ग एक शिक्षक चालवायचा.
हो हा.
मला आश्चर्य वाटतंय, त्यावेळी शिक्षण पद्धती अशी होती की प्रत्येक तासाला एखादा शिक्षक, अशी पद्धती नव्हती अजिबात. एक लक्षात घ्या की एक ही जी माझी शिक्षण संस्था आहे,
बर बर. त्या मराठी शाळेत तुम्ही काय शिकला?
यापासून माणसं जोडायला शिकलो मी. क्रांतीबद्दल, क्रांती म्हणजे काय समजलं मला, इंग्रज म्हणजे कोण हे समजलं मला, ते का आले, काय करतायत, इथं काय चाललं आहे त्यांचं, त्यांना का हाकलायचं, याला सगळा इतिहास माझ्यापुढं उभा आहे.
बर बर बर. त्या ठिकाणी कोण कोण शिक्षक होते मराठी शाळेत पहिली ते चौथी?
आमच्या पहिली चौथीपर्यंत लेले सर होते, दशपुत्रे होते, साळुंके होते, लुगडे होते, पाटील सर होते.
बर, काय शिकवायचे ते?
इंग्रजी शिकवणार, मराठी शिकवणार आम्हाला. दुसरं असं एक दोन शिकवणार, बाराखड्या शिकवणार, संध्याकाळी म्हणून घेणार आणि कविता पाठ करून घ्यायचे. कविता संध्याकाळी म्हणायला लावायची जात सुट्टीच्या वेळेला.
बर बर बर.
आता एक कविता पाटील सरांनी शिकवली, फार सुंदर त्यांचा आवाज, पहाडी आवाज माणसाचा.
मी
त्या त्या माणसाच्या कविता मला फार, त्याचा आवाज मला फार आवडायचा.
हो
काळी टोपी डोक्याला, हाफशर्ट आणि धोतर खाली, शाळेला आंधळून चालत येऊन करणार.
हो.
इथे पोस्ट मास्टरचं काम आहे त्याने केलं. अकरापासून पुढं पोस्ट करायचे आणि सकाळी आठ ते अकरा शाळा करायच्या.
हां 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 हां. मराठी शाळेविषयी काय सांगत होता?
हे शिक्षक मला चांगले भेटले इथं सुद्धा मराठी शाळेमध्ये. या लोकांनी चांगले संस्कार दिले. काही कविता पाठ करून घेतल्या, त्यावेळी आकडे द एक दोन पाठ करून घेतलं.
पाटील सर म्हटला,
बारा खाड्या पाटील सर आंधळीचे.
त्यांनी काय कविता सांगितली म्हटला?
हां, त्यांची कविता फार सुंदर कविता म्हणायची. मला सगळी कविता पाठ नाही, पण दोन ओळी त्या माझ्या लक्षात आहेत तेवढ्या म्हणून दाखवतो. त्यांच्या पहाडी आवाजात मला जमणार नाही, पण मी प्रयत्न करून बघतोय कसं आहे त्या. कापसाचे शेत माझे हो फुलोनी शुभ्र सारे, कापसाचे शेत माझे हो फुलोनी शुभ्र सारे, वाटते हे की न भीते खाली आले सर्व तारे, वाटते हे की न भीते खाली आले सर्व तारे.
बर बर बर. मग ते आठवते तुम्हाला?
आठवते.
कसे शिक्षक होते ते?
शिक्षण पद्धती एका सरांना चौथी, पाचवी, सहावी, सातवी चालवायची एवढेपर्यंत शाळा. एका शिक्षकांना सबंध चार वर्ग चालवायचे.
बर.
एखादा गैरहजर गेला की लोड व्हायचा त्या माणसाला शाळा चालवायची म्हणजे.
हां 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 हां.
परंतु शिक्षणाची पद्धती फार चांगली होती, आवडली. उच्च प्रती शिक्षण, उच्च शिक्षण उच्च प्रतीचं होतं. शिक्षक भेटले ते चांगले भेटले, संस्कार त्यांनी दिले, म्हणून आज बोलतोय, लिहितोय, वाचतोय, तुमच्याशी चार शब्द सांगतोय.
पाटील सराविषयी काहीतरी ज्यादा सांगत होता.
पाटील सरांनी बघायला गेलं तर त्यांनी सांगितलेल्या या गोष्टी, यापैकी काही गोष्टी माझ्याकडे मराठी गोष्टी आहेत, त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या चांगलं राहायसाठी, चांगलं वागायसाठी, चांगलं शिकायसाठी.
त्या गोष्टीमुळं आम्ही बरंच सुधारलो. एक तास आठवड्यातून घ्यायचा आहे गोष्टीचा, शनिवारचा आठवड्यात तास असायचा गोष्टीचा.
हां हां.
तेव्हा पाटील सर गोष्टी सांगायचे. लेली सर होते, दशपुत्रे सर होते, साळुंके सर होते, लुगडे सर होते. हे सगळे सर माझे मित्र होते. हे सगळे सर माझ्या घरी यायचे, आमच्या पालकांना भेटायचे, आमच्याबद्दल अपेक्षा सांगायच्या काय किंवा काय नाही ते. असे सर मिळणं अवघड, अशी शाळा भेटणं अवघड, असं गाव भेटणं अवघड, अशी माणसं भेटणं अवघड. तसा काळ राहिलेला नाही, तशी पद्धती राहिली नाही. आताची पद्धती फार वेगळी शिक्षण पद्धती ही पैशापुरते शिक्षण पद्धती.
स्वातंत्र्यापूर्वी खरोखर शिक्षण व्यवस्था कशी होती आणि ज्यांनी स्वातंत्र्यापूर्वी शिक्षण घेतलं प्राथमिक आणि त्यावेळेला एकच शिक्षक कितीतरी विषय शिकवायचा आणि तो मनापर्यंत ते सगळं पोचायचं, अंतःकरणापर्यंत ते सगळं पोचायचं. आणि अशा या शिक्षणामध्ये दादांना भेटलेले सगळे शिक्षकांची नावं त्यांनी सांगितलेली आहेत. खरोखर एक नव्वद एक्क्याण्णव वर्ष आयुष्याचा माणूस आयुष्यामध्ये किती तरीच्या आठवणी लहानपणीच्या सांगतोय, हे कितीतरी आजचं आपल्याला घेण्यासारखं आहे. दादा आणखी एक सांगा की नंतर प्राथमिक शिक्षण झालं चौथीपर्यंत तुमचं आणि तुम्ही वाडीला गेला, मग तिथं कसा काय प्रवेश घेतला?
होय होय. आमचे वडील कारखान्यात कामाला होते, कास्ट अकाउंट, अकाउंटंट चीफ. असे मोठे साहेब लोकांची मुलं शिक्षणाला परवानगी होती. संस्कारी मुलांना, ब्राह्मणांच्या मुलांना वाडीत प्रवेश होता शाळेत. त्यावेळेला वडिलांना वाटलं आसपास कुठे शाळा चांगली नाही, या मराठी शाळेपेक्षा शिक्षण चांगलं मिळेल, संस्कार चांगले मुलाला घडतील, म्हणून माझं नाव त्यांनी वाडी हायस्कूलला घातलं.
बर,
पण वाडी हायस्कूलला गेले होते, मला सगळं नवीन, हिंदी नवीन, इंग्लिश नवीन, पाचवीपासून चालू झालेलं त्यावेळेला हे सगळं इंग्लिश पाठ करायचं, हिंदी पाठ करायचं, संस्कृत पाठ करायचं, हिंदी पाठ करायचं, चार लँग्वेजचा अभ्यास मला करावा लागला त्यावेळेला त्याचा. त्यामुळे मला चारी या चारही लँग्वेजमध्ये असणारे जे लेखक आहेत, कवी आहेत, त्यांचा परिचय मला चांगला जवळून झाल्यासारखा झाला. आणि त्या लोकांना मी विसरणार नाही. त्या लोकांच्या संस्कारामुळे मी आज तुमच्यापुढे बोलतोय, वाचतोय, लिहितोय, हे लक्षात घ्या.
म्हणजे पाचवी ते दहावीपर्यंत तिथं होता.
होय, पाचवी दहावीपर्यंत.
मग या काळात तिथलं शिक्षण कसं होतं?
सुंदर. असे नाही शिक्षक भेटणार, शिक्षक नाही भेटणार असे. आम्हाला एक N G Kulkarni sir, N G Kulkarni sir होते, ते ऑफ तासाला येणार आणि ते आले की पाच मिनटं बाकं वाजवायची, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, त्यांना बोलून द्यायचं नाही अजिबात. हा दंगाच करायचा पोराने. आणि गोष्ट सांगा, बाकीचा काय हट्टाने गोष्ट सांगा, आम्हाला गोष्ट सांगा. सुंदर सुंदर गोष्टी त्यांनी सांगितल्या. आमच्या घरीसुद्धा आम्हाला ऐकायला मिळाल्या नाहीत असल्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. घरी माझी आई पण गोष्टी सांगायची मला.
आईकडनं मला संस्कार मिळाले चांगले. वडील कारखान्यात कामाला, ते चार तास घरी असायचे आमच्यापाशी आणि माझी बाकी दिवसभर आईपाशीच मी असायचा. त्यामुळं आईचे संस्कार मला लाभले. माझी आई मराठी चौथीपर्यंत शिकलेली आहे, पण आजोबा माझे तुमच्या गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा, त्यांनी जर पाठ केला आईनं त्यांच्या पाठीमागं त्यांना धोतर द्यायचं, टावेल द्यायचे, पाणी काढून द्यायचं, आंघोळीचे काढून फुलं आणून द्यायचे, हे सगळं करत ते देवाचं म्हणाय त्यानं पाठ केलं होतं. इतकंच नाही, ती मराठी शिकली, ए बी सी डी तिने मला शिकवलं. आमच्या वडिलांच्याकडे त्यांनी ज्ञान घेतलं ए बी सी डीचं.
दादा, तुम्ही शिक्षण घेतलं, इथलं प्राथमिक शिक्षण घेतलं, नंतर हायस्कूलचं शिक्षण घ्यायला तुम्ही वाडीत गेला, आईचे संस्कार हे सगळं तुम्हाला मिळालं. गोष्टी नावाची गोष्ट तुम्ही सारखं उल्लेख करताय की त्यावेळेला आपल्याला बदलायला काहीतरी शिकायला गोष्ट असायची, मग घरी गोष्ट ऐकायला मिळायची, शाळेत गोष्ट ऐकायला मिळायची, त्या गोष्टीचा खरोखर परिणाम व्हायचा त्या गोष्टीचा?
काय माहिती लक्षात ठेवा, ती गोष्ट संस्कारी गोष्ट सांगत होती माझी आई.
हां
काय दुसरं असं की चोरी करू नये, खोटं बोलू नये, अशा विषयीची गोष्टी सांगत होते मला. हे संस्कार घडावेत मनावरती म्हणून.
हां
आलं लक्षात. दुसरं असं की अभ्यास करावा, झोपू नये, व्यसन करू नये कुठलंही, हे शिक्षण मला आईकडनं मला मिळालं माझ्या. तिचा आवाज चांगला, तिची गाणी, तिची भक्तिगीतं, तिची भावगीतं ऐकलो की मी मला मंत्रमुग्ध व्हायचा. मला काय समजायचं नाही मी कुठं आहे ते. इतकी आई सुंदर त्याचा गळा होता, सुंदर गाणी म्हणत होते. त्यामुळं मला थोडं ज्ञान झालं, मला गाणी आवडायला लागले, कविता माझ्या आवडायला लागल्या. काही स्वरात मी आईला म्हणून दाखवायचं, कविता अशा म्हणते बघ माझ्या म्हणून.
हां हां बरं, ह्या ज्या गोष्टी होत्या ती गोष्ट उद्बोधक असायची आहे की नाही? उद्बोधक असायची गोष्ट ती, म्हणजे एखादी गोष्ट त्या मनावर परिणाम करून जायची.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग कोणती एखादी गोष्ट असे की अगदी एक छोटी ती तुम्हाला आवडलेली आहे ती?
एक लक्षात घ्या, आवडीनिवडी प्रत्येकाच्या वेगळ्या.
हो
मला ज्या गोष्टी आवडल्या तुम्हाला आवडतील असं नाही, पण सरांना ज्या आवडल्या त्या त्यांनी आम्हाला सांगितल्या, आम्हाला आवडल्या त्या आम्ही आमच्या मुलाबाळांना सांगितल्या.
हो,
यांच्यावर संस्कार चांगले घडायसाठी त्यांना गोष्टी सांगितल्या. हे चांगलं चांगलं झालं. तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की माझ्यापाशी ज्यांनी ज्ञान घेतलं, माझ्या ज्यांनी माझं अनुकरण केलं, जे माझ्यापाशी होते त्यापैकी तानाजी गोविंद चव्हाण हा माणूस माझा वाटेकऱ्याचा मुलगा.
वा,
या माणसाला दुपारी सुट्टीच्या वेळेला मी गेलो शेताला, शेंगा वाटायला, ज्वारी वाटायला, याला गोष्टी सांगायचा मी. त्याला अजूनही विचार गाठ पडल्या होती, ही गोष्ट खरी आहे खोटी, दादाने ख दिली का नाही संस्कार तुला, तर निश्चित सांगाल तुम्हाला. माझ्यावेळी सुंदर गोष्टी होत्या, त्या गोष्टीपासून काहीतरी घेण्यासारखं होतं. दादाने गोष्टी सांगितल्यामुळे मी आज घडलो, मी आज उभा राहिलो, मी आज तुमच्या पुढे येतोय.
खरं आहे. तुम्ही जसं तुमच्यावर संस्कार झाले, तुम्ही जशा गोष्टी ऐकल्या, तुम्ही जसं तुमच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला तसं तुम्ही सुद्धा तो प्रवाह दुसऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्या अनेकांना सांगितलं, जसं की ताना प्राचार्य तानाजी चव्हाणांचं उदाहरण तुम्ही सांगितलं की त्यांना मी काहीतरी सांगितलेलं आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
मग असं चांगलं चांगलं काम करावं असं का वाटलं?
एक लक्षात घ्या, ही खेडेगावची शाळा आणि खेडेगावची पोरं सगळीच काही वाडी हायस्कूलला नव्हते, तर सगळ्यांना संस्कार घडले असं नाही, त्यांना संस्कार घडले पाहिजेत, ही मुलं सुधारले पाहिजेत, पुढे शिकलं पाहिजे या उद्देशानं मी त्यांना गोष्टी सांगत होतो.
बर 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 चांगलं आहे. मग सगळा प्रवास सुरू झाला तुमचा दहावीपर्यंत, तो आपण मागच्या वेळेला ऐकलेला आहे.
अगदी बरोबर आहे.
हा त्या दहावीचा.
एक एक लक्षात घ्या की मला हिंदी नवीन होतं, घोडा दौडती ह्या लिहिले होते, माझी वहीच फाडली वर्गात बाईने, माझी वही शहाबाईने माझी वही फाडली हिंदीची.
हां हां
आणि पुन्हा असं झालं, मी हिंदीची पहिली परीक्षा दिली वर्धेची, दुसरी परीक्षा दिली हिंदीची, एकात ऐंशी टक्के एकात ब्याऐंशी टक्के मार्क पडले.
हां
दोन हजार शब्दसंग्रह माझ्या मला हिंदीचा, रोज एकदा पहाटे वाचायचा. त्यामुळे हिंदी मी अस्खलितपणे बोलत होतो. मराठी बोलता येणार एवढं सुंदर आहे, मी हिंदी बोलत होतो. माझा एवढा अभ्यास झाला. तसं इंग्रजीचाही अभ्यास झाला माझा, ते शब्द पाठ करून, संस्कृत शब्द पाठ करून मला अभ्यास झाला. हे सगळे संस्कार माझ्या आईवडिलांनी मला दिले, शिक्षण दिलं, भाग्य समजतो मी. माझ्या माझे भाऊ होते पाठीमागं, त्यांना ही संधी मिळाली नाही, तरी पण त्यांनी आणून वाटतं अडकवले. ही दोघं पण माझे भाऊसुद्धा, त्यांनाही संस्कार माझ्या घेता आले नाहीत.
हां हां बर बर बर. मग दादा, हे सगळ्या आठवणी तुम्ही सांगायला लागलाय सगळ्या, मग आज तुम्हाला हे सगळं कसं वाटतंय?
आजचं वातावरण वेगळं आहे सर, जगच बदललं आहे सगळं, सृष्टी बदलली. आजचं जग झालं आहे मोबाईलच्या हातात आहे. आपल्या तुमच्या आली की पुरं बघाल तुम्ही तर मोबाईलच्या काय मिळणार नाही. आमच्या वेळेला पुस्तकं मिळायचे आमच्या खिशात, बारकी बारकी अभंग म्हणायचे, अभंग मिळायचे आम्हाला. ज्ञानेश्वरीची पुस्तकं मिळायचे बारकी छापलेली, गीतेची पुस्तकं मिळायचे आम्हाला. ज्ञान मिळालं ते पुस्तकामुळे मिळालं, शिक्षकांनी शिकवलं आणि त्याचा आम्ही अनुकरण केलं, म्हणून आम्ही आज उभा आहे, लक्षात ठेवा.
हो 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 चांगलं आहे. म्हणजे या वयात आता समाधानी आहे,
ठीक आहे,
या वयात समाधानी आता.
आहे आहे,
ओके, आता नंतर बोलूया आपण.
चालतंय, परवानगी आहे.